बघूया आजची सविस्तर बातमी. भोकरदन तालुक्यातील राजुर गणपती येथे शाळा अधिक शिस्तबद्ध व आधुनिक व विद्यार्थी केंद्रित कशी बनू शकते याचे उत्कृष्ट उदाहरण म्हणून जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा राजुर गणपती आज परिसरात आदर्श ठरत आहे. शिक्षकांच्या मागणीनुसार शाळा व्यवस्थापन समितीने शाळेत बायोमेट्रिक हजेरी मशीन उपलब्ध करून दिले. या पुढाकारामुळे शाळेत वक्तशीरपणा, पारदर्शकता आणि जबाबदारीची भावना आणखी दृढ होणार आहे. या मशीनमुळे शिक्षक व कर्मचाऱ्याची हजेरी अचूक व नियोजित आणि शिस्तबद्ध पद्धतीने होणार असल्याचे समितीने सांगितले. शाळेतील शैक्षणिक वातावरणात उत्साह निर्माण करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना शाळेत नियमित उपस्थित राहण्याची प्रेरणा देण्यासाठी शाळेत आणखीन एक अनुकरणीय आणि विद्यार्थी केंद्रित उपक्रम सुरू करण्यात आला आहे. सकाळी राष्ट्रगीत होतेवेळी उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांमधून सोडत पद्धतीने लकी ड्रॉ एका विद्यार्थ्याची निवड केली जाते आणि त्याला शैक्षणिक साहित्याच्या स्वरूपातील सुंदर बक्षीस प्रदान केले जाते. याचप्रमाणे शाळा सुटण्याचा अगोदर वंदे मातरम नंतर पुन्हा एकदा सोडत काढले जाते आणि भाग्यवान विद्यार्थ्याला शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने सोडत काढून लकी ड्रॉ आणखीन एक बक्षीस दिले जाते. दिवसातून दोन वेळा होत असलेल्या या बक्षीस वितरणामुळे विद्यार्थ्यांमध्ये शाळेत वेळेवर येण्याची प्रेरणा, अभ्यासातील उत्सुकता आणि सकारात्मक स्पर्धा प्रकर्षाने वाढली आहे. मुले आता पूर्ण वेळ शाळेत उपस्थित राहत आहेत. शिक्षकांच्या मते मुलांना आता रोज शाळेत येण्याचा आनंद वाटू लागला आहे. आज माझे नाव बक्षिसासाठी येईल का या उत्सुकतेमुळे त्यांची उपस्थिती आणि सहभाग दोन्ही वाढले आहेत. शाळा व्यवस्थापन समितीने गेल्या काही महिन्यात अनेक शैक्षणिक, सांस्कृतिक, पर्यावरणपूरक आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासापूरक असे उपक्रम राबवले आहेत. या सर्व उपक्रमाचा एकत्रित परिणाम म्हणून शाळेची गुणवत्ता, शिस्त, मुलाचा आत्मविश्वास, शिक्षणातील सातत्य, उपक्रमामधील सहभाग आणि एकंदर शैक्षणिक वातावरण उल्लेखनीयरित्या सुधारले आहे. समितीच्या म्हणण्यानुसार विद्यार्थी व शाळा यांचा विकास हेच आमचे ध्येय आहे. शाळेत प्रत्येक मुलाला प्रोत्साहन मिळावे, आनंदी वातावरण शिक्षण व्हावे आणि आधुनिक सुविधासह गुणवत्तापूर्ण शिक्षण उपलब्ध व्हावे यासाठी पुढेही असेच उपक्रम सुरू राहतील. शाळेतील या विधायक आणि प्रगतशील कार्यामुळे राजुर गणपती व गावचे तसेच परिसरात पालक आणि नागरिक शाळा व्यवस्थापन समितीचे तसेच शिक्षक वृंदांचे कौतुक करत आहेत. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा राजुर गणपती आज तालुक्यातील इतर शाळांसाठी एक उत्कृष्ट व आदर्श शाळा म्हणून उभी राहत आहे. धन्यवाद.